दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांच्या एका वादग्रस्त वक्तव्याने महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. नाशिक येथील बॉम्बस्फोट खटल्यातील आरोपींची मुक्तता झाल्यानंतर एका टीव्ही चॅनलच्या मुलाखतीत त्यांनी हिंदू आतंकवादी आणि सनातनी आतंकवादी असे शब्द वापरले. या वक्तव्याने हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या असून शिवसेना आणि विशेषतः युवा सेनेने याचा तीव्र निषेध केला आहे. महाड येथे शिवसेना युवा सेनेच्या वतीने पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या आंदोलनात जिल्ह्यातील शेकडो युवा सैनिकांनी सहभाग घेत आपला संताप व्यक्त केला. पृथ्वीराज चव्हाण यांनी नाशिक येथील बॉम्बस्फोट खटल्याच्या निकालानंतर केलेल्या वक्तव्यात हिंदू आतंकवादी आणि सनातनी आतंकवादी असे उद्गार काढले. त्यांनी या संदर्भात राज्यातील काही घटनांचा दाखला देत हिंदू धर्माला टार्गेट केल्याचा आरोप शिवसेनेने केला आहे. ग्रामीण भागात राहणाऱ्या सामान्य माणसांसाठी, ज्यांच्यासाठी हिंदू धर्म आणि सनातनी परंपरा ही जीवनाचा अविभाज्य भाग आहे, अशा वक्तव्यांनी तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. महाड येथील मुख्य चौकात शिवसेना युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने जमून पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात तीव्र आंदोलन केले. पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रतिमेला जोडे मारत कार्यकर्त्यांनी पृथ्वीराज चव्हाण हाय हाय, हिंदू संस्कृतीचा अपमान खपणार नाही अशा घोषणा दिल्या. या आंदोलनात रायगड जिल्ह्यातील गावांमधून आलेले अनेक युवक आणि ज्येष्ठ शिवसैनिक सहभागी झाले होते. ग्रामीण भागातील जनतेनेही या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. हे आंदोलन केवळ पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्याविरोधात नव्हते, तर हे हिंदू समाजाच्या एकतेचे आणि सांस्कृतिक अभिमानाचे प्रतीक बनले आहे. महाडसारख्या ग्रामीण भागात जिथे लोकांचे जीवन साधे आणि श्रद्धेवर आधारित आहे, अशा वक्तव्यांनी तीव्र असंतोष निर्माण केला आहे. lokshakti लाईव्हसाठी निलेश लोखंडे, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.